नमस्कार मित्रांनो, मी Rajesh Shrikhande, समाज संघटना अध्यक्ष आहे आणि माझे मित्र रॉकी सर आहे. हे नेहमीच महाराष्ट्र राज्य असंघटित कामगार संघटना या संघटनेचे अध्यक्ष आहे आणि यांचं काम मला आवडलं आणि आम्ही एक दोन वेळा न्याय दिले लोकांना, पण हे न्याय यांचे इतके परफेक्ट असतात. आता Axis Bank आणि भारत सरकारच्या विरोधात यांनी एक आंदोलन छेडलं आहे. त्या छेडल्याबद्दल आपण का ॲक्सिस बँकेच्या विरोधात का प्रायव्हेट कंपन्या आहे, त्या प्रायव्हेट कंपन्या तुम्ही कसं व्यवस्थित सांगा, का कायदा आहे का?
हा सर, काय आहे, मला भारत सरकारनं ॲक्च्युली आम्ही काही दिवसापहिले प्रेस कॉन्फरन्स घेऊन भारत सरकार आणि ॲक्सिस बँकेच्या विरुद्ध आणि कंपनी 7S कंपनीच्या विरुद्ध आम्ही प्रेस कॉन्फरन्स घेतली होती की बाबा भारत सरकारने असे कामगाराबद्दलची कुठली अशी भूमिका आणि कुठलं असं न्याय बनवलेलं आहे की कामगारांना न्याय मिळणार. आज आमच्या कामगारांचा पगार वाढला नाही, त्याच्याबद्दल आम्ही काय करायला पाहिजे, म्हणजे आम्हीच नाही तर बाकीच्या पण कामगारांनी काय करायला पाहिजे, म्हणून आम्ही येणाऱ्या फरवरी महिन्यापर्यंत भारत सरकारच्या आणि ॲक्सिस बँकेच्या कंपनी 7S कंपनीच्या विरुद्ध आम्ही एक मोठा उपोषण RBI चौकामध्ये बसून करणार.
आमरण उपोषण आहे का साधं उपोषण आहे?
आम्ही आमरण उपोषण करणार आहे, ते पण आम्ही नाही, आम्हाला नाही नको, आमच्या बायको पोरांना नाही, हे आम्ही उपोषण करणार आहे.
संघटित कामगार लोकांना पाहिजे नाही.
येस.
मला पक्क माहीत आहे, मला विश्वास आहे की हे न्याय देईन आणि जेवढपर्यंत न्याय भेटणार नाही तेवढपर्यंत डॉक्टर साहेब कुठं बसणार नाही.
आम्ही उठणार नाही. आम्हाला सपोर्ट करायसाठी आम्ही जरांगे पाटील साहेबांना पण मान्यता प्राप्त दिलेली आहे.
हां, जरांगे पाटील आहे, लक्ष्मण हाके साहेबाकडे जाणार आहे, भुजबळ साहेबाकडे जाऊ आम्ही, ज्ञानेश्वर गोरे साहेब आमचे राष्ट्रीय उपाध्यक्ष आणि प्रकाश शेंडगे OBC संघटनेच्या यांच्या मोठ्या मोठ्या लोकांकडे जाऊ.
लक्ष्मण हाके साहेब, भुजबळ साहेबांनी पण आम्हाला सपोर्ट
भुजबळ हे तर फडणवीस साहेबाकडे गेले असेल नागपुरात असल्यामुळे किंवा नाही गेले माहीत नाही मला, पण गेले असं काँग्रेसवाले आहे कोणत्या जो माणूस मदत करेन त्या माणसाकडे आम्ही जाऊ आणि त्या माणसाकडून न्याय करून घेऊ.
येस.
बरोबर.
माझ्या सगळ्यांना, माझ्या सगळ्या बांधवांना, कामगार बांधवांनी विनंती करतो की आमचं जेव्हाही उपोषण सुरू होणार तुम्ही आमच्या सगळ्यांना सपोर्ट करा, ही आमची विनंती.
नमस्कार, जय हिंद, जय भारत.